वाटली. गाढवाच्या बाजारात नाते सुखात, मूर्खाच्या बाजारात दगडाचा व्यापार. तसे आमच्या गावचे काही गावगुण, त्यांना एखाद्या आईबाईचं खुराडं उघडं दिसलं ते अंड उचलत न समजा. अहो मी पण त्यातलाच आहे, पण जरा झाकरीत आहे. गावची यात्रा आलेली आहे. सकाळपासून एकटा बडबड करतोय, मित्रमंडळीला तपास नाही अजून.
राम राम.
राम राम.
आम्ही काय खुराडीला अंडी उचलतो काय? आराम बरोबर आहे.
अरे तसं नाही मित्रा, बरोबर आहे.
गावची यात्रा जवळ आली. आपण तुमचं दोघं जण, आपला तिसरा मित्र संकेत नांदवळकर.
हा हो, हाय का गावात?
अरे संकेत, राम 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 राम.
कसं काय बरं चाललंय ना?
अगदी निवांत चालले, अगदी चांगलं चाललंय.
हा, झोप नाही रातभरला का मला लय विचित्र स्वप्न पडायला लागले.
काय झालं रे? काय सांगतो?
हो, रात्री झोपलो, सपनात सपन आलं.
सपनात सपन काय रे?
हो, सपनात जसं मला उचललं तसं संडासाच्या घाणीत नेऊन टाकलं.
उठाले पापी माणूस, पापी माणूस.
मला लय बेकार वाटलं का?
काय ते का तेवढा आरसा गाडीचा फिरवता का आरसा?
अरे
त्या गाडीचा तेवढा आरसा फिरवा. हा हा
तिथनं सपान तुझ्याकडे आलं. तुला जसं सपनानं उचललं तसं साखरेच्या पोत्यातच नेऊन टाकलं.
हा बर.
अरे त्याला पुण्य करा, ते पुण्य पुण्यवान माणूस आहे.
पुण्यवान म्हणतात, पुण्यवान.
मला राग आला.
हा,
आईला म्हणलं मला संडासाच्या घाणीत आणि माझ्या मित्राला साखरेच्या पोत्यात.
अरे पुण्य तेवढं करावं लागतंय.
सपान तिथनं निघून गेलं.
निघून गेलं.
मग मी त्या संडासाच्या घाणीतनं उठलो, तू त्या साखरेच्या पोत्यातनं उठला.
हा, कुठला?
आपण जीवाचे जीवलग मित्र एकमेकांना कडकडून भेटलो.
अगदी बरोबर आहे. भेटलो भेटलो, बरोबर आहे.
मग मी तुला चाटायला लागलो, तू मला चाटायला लागलास.
गोड गोड तू चाटतो, मला भानचार चाटायला होतो बरी.
असा चाटलास मला तू.
माझा चाटलाच मोठून आणखी नाही का रे?
काय झालं?
अरे गावची यात्रा जवळ आली, आपण जमलो तिघ जण.
हा,
आपल्या शहाणा हुशार माणूस कोणतरी पाहिजे का नको?
काय पाहिजे कोणतरी.
दीपक नांदवळकरला बोलून घ्या.
हा बोलू. हा दीपक भाऊ.
काय विषय चाललाय का सकाळी सकाळी?
अरे गावची यात्रा जवळ आहे.
अरे गावची यात्रा म्हणल्यानंतर कसं असतं माहितीये का, खिशामध्ये पैसा पाहिजे.
हा,
आपल्या दोघा चौघांच्याकडे पैसा आहे का?
नाही ना.
आपण गावात नुसती कडक पांढरी कपडे घालून फिरायचं.
हो
खिशात पैसा नसला तरी चालेल आणि डोकं चालवायचं. पैसेवाला पोरग पुढे घालायचं.
कोण रे?
अरे जितेंद्र नांदवळकर मुंबईला गेलाय, काय पैसा म्हणून कमावलाय पोरांनी.
काय सांग?
अरे अरे अरे, नमस्कार नमस्कार दीपक शेठ.
तुम्हाला वाटतं राहत नाही, 100 वर्षाचं आयुष्य आहे तुला.
काय
राहत नाही 100 वर्ष काय?
नाही राहत नाही, तू मुंबईला राहत नाही.
अरे मुंबईला राहतो मी. नाही नाही, काय लका विषय काय झालाय?
अरे यात्रा जवळ आली, तू तिकडे मुंबईला काशीत घातली, आम्ही मेलो ना इकडे.
अरे मी तुम्हाला म्हणलं होतं का माझ्या बरोबर मुंबईला चला, तुमची प्रगती होईल.
हा मग
एका सुद्धा का माझं ऐकलं नाही.
म्हणजे आम्ही मुंबईला येतात, सगळी कुत्री जर काशीला गेली तर इथं पत्रावळ्या कुणी चाटायच्या?
मग पत्राला चाटाय तुम्ही खरंच कुत्री काय?
मग काय आहे तर?
अरे पण मी एकटा मुंबईला गेलो, इतका पैसा कमवला, पैसा ठेवायला जागा नाही.
काय सांगू?
मी डोकं चालवलं, इन्कम टॅक्सची रेड पडू नाही म्हणून मी तो सगळा पैसा आपल्या गावाकडे घेऊन आलो आणि सगळ्या पैशाची चिल्लर केली आणि ती सगळी चिल्लर शेतामध्ये बांधात अशी पुरून टाकली.
काय केलं?
चिल्लरीचे बांध घातले,
चिल्लरीचे बांध
कोट्याधीश झालोय, कोट्याधीश.
का माझ्या वावराला का बांधायला साधा दगडी मिळेना आणि ह्यो खुशाल म्हणतो तुला काय मी चिल्लरीचे बांध घातले.
नाही नाही, तुझ्या बांधाला दगड मिळाला, तू एक काम कर ना,
खोटं वाटतंय राव.
काय रे
तुझी बायका पोरं देऊन त्या बांधात पूर्ण तुझ्या आईला पैसेवाल्याचा नाच करतो का तू?
बायका
अरे माझी बरोबर करत करतात बेकार लगा तुला काय बावळा रे ते.
बेकार बांधा.
जाऊ दे त्याला, काय कळते?
अरे खोऱ्यानं पैसा वरतो मी, खोऱ्यानं.
कपडे शर्ट नवीन आहे.
नाही हराम खोरा, हात लावलास का? तुझी लायकी का माझ्या कपड्यांना हात लावायची?
हात लावतोय.
का आपण ए येडा बिडा झालास का काय? तुमच्यासारखं काय मी इथं इथं कपडे घेतो का? कुठलं घेतो रे कपडे?
व्हायचा जुना बाजार.
जुन्या बाजार, जुन्या बाजारातले कपडे घालतोय मी.
काय नाही ते त्यांना समोर नाही का दुकान झालं ते कॉटन किंगच.
कॉटन किंग 2000 रुपयाचा ड्रेस घालत असतो मी. मग बूट काय का मला काय बूट घेता येईल का?
काय का बोलतोय पप्प्या?
अरे चिल्लरीचे बांध आहेत वावरत, 2000 रुपयाचा ड्रेस घालतोय, मग बूट गेलो कोणीतरी.
नोकर चाकरच पायात बुट घालाय.
लय मोठी व्यक्ती आहे राव.
इथनं तिथनं बुट आणत नाही तो.
हा बूट माझ. अरे तुमच्यासारखं काय मी साधे दुकानात बूट घेतोय? नाही नाही नाही, कुठला असेल बूट आपले
देवळाच्या बाहेर उचलतो.
उचलतो उचलतो मी, उचले
नाही नाही, देवळाच्या बाहेर तुला सांभाळाय माणसं आहेत बुटाला.
मी काय उचलाय का? हा मी उचलाय का?
नाही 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 नाही, उचला नाही, चोर आहे असं ह्यांना वाटत असेल.
चोर आहे. तसं वाटून घेऊ नका. चिल्लरीचे बांध आहेत वावरात, थोडा पैसा आहे का माझ्याजवळ? हा घर घर म्हणतोय ह्यो.
घर बांधायला वाटतो तू.
घर म्हणतो तिच्या आईचं तरी घर मग हाणत येतो तोंड
ए ज्यायला. अरे माझ्यासारखा माणूस घरात राहतो का?
काय राहतो का?
कुठं राहतो रे?
फुलाखाली.
पुलाखाली असतो मी. पुलाखाली मी पुलाखाली राहतो.
अरे उड्डाण पुलाच्या बाजूला नाही का जागा घेतली 10 वेळा?
जागा घेतली हायवेला, 25 लाखाचा फक्त पायाचे, पाया 25 लाखाचा आहे बोल.
बंगल्याचं काम चालले.
25 लाखाचा पाया तो बंगला.
हा बांधील कोणीतरी, मला काय करायचं?
कॉन्ट्रॅक्ट दिले, कॉन्ट्रॅक्ट तिला इंजिनियरला साधा तुझा खर्च नाही तो बाळा.
चिल्लरीचे बांध आहेत कोट्याधीश आहे मी.
अरे मग
ए तू लग्न केलं म्हणते तू?
हा, हा. अरे 2 वर्ष झाले लग्नाला.
काय सांगतो?
बायको इतकी सुंदर आहे, भागात अशी बायको ना अशीच बायको केली.
हा.
लय जोरात.
हा पप्या, तिनं जर पान खाल्लं का नाही, पान एकूण दिसत रे, खाली दिसत, खाली पान खाली दिसतंय.
हा ती काय खाल्ली खाली म्हणजे खालनं पर्स मधनं पान काढते आणि तोंडात घालतीय.
पप्या इथं दिसत, नरड्यात नरड्यात पान दिसत.
हा
पान खाल्लं तर नरडे दिसत.
ओ अरे मस्तानी आणली मग
मस्करी म्हणजे तुझी बायको म्हणजे मस्करी.
मस्तानी
आणि ह्यो
ह्यो बाजीरावच्या पोटचा.
पोटचा. मला बाजीरावनं काढला वेळ.
वडिलांच्या पोटाला तो आला का नाही? तुझ्या आजोबाचं नाव काय होतं?
हो नका बाजीराव. अरे लय खर्च केला बाबा लग्नात. 2 वर्ष झाले लग्नाला.
लग्नाला खर्च नाही केला.
अरे 2 वर्ष झाले लग्नाला, सुखा संसार चालला आपला.
काय मुलबाळ काय?
अरे असल्या गोष्टी कुठे विचारतात का?
हा.
लग्नाला 2 वर्ष झालेत म्हणल्यानंतर पोर
पोरं.
काढेल कुणी बी.
काढील कुणी बी, काढील कुणी बी होय रे. ए महामूर्खा, अरे गावची यात्रा जवळ आणली, यात्रेचं नियोजन करायचं राहिलं बाजूला, तुमची टिंगल मंगळ चालली सगळी.
नाही आता. हा अरे पण आपल्यामध्ये मोठा माणूस पाहिजे.
अहो बोलवून घेतो ना,
आता आपण दोघं तिघं चौघ जण काय करणार आहेत? आपल्या दोन तीन जण निवडीच आहे ती.
मुरब्बी माणूस बोलून घेतो.
कोण रे?
ओ वसंतराव नांदवळकर, राम राम.
राम राम.
वा वा वा, बरेच मित्रमंडळी, काय विषय झालेला आहे.
अहो यात्रा आली जवळ वसंतराव.
हे बघा, आतापर्यंत आम्ही हे गाव कारभार केला, यात्रा भरवली, परंतु आता तुम्ही तरुणांनी हे हातात घ्यायचं.
हा बरोबर.
आता इथून पुढे तरुणांनी तुम्ही कारभार हातात घ्यायचं आणि गाव चालवायचं.
चालव.
परंतु तुम्हाला अनुभव नाही, हा अनुभव नाही, त्यामुळे तुम्हाला पाठीमागं उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे.
बरोबर आहे.
आता यात्रा साजरी करायची म्हटल्यानंतर प्रत्येकानं काम वाटून घ्या. यात्रा कशी पार पाडायची, चालू वर्ष तुमचं डायरेक्शन मी करणार.
हा बरोबर.
तुमच्याकडे गाव देवाची पालखी आणि छबिना, देवाचा लय नाद.
काय सांगता
काय मागच्या वर्षी पालखी नाचावली, अजून देव गावलं नाही.
असं गावलं नाही म्हणजे
दारू पिऊन पालखी भडव्यानं गटरात पाडली,
आणि त्याचं कान त्याच्या आईचं तळे.
देव गेलं गटरात नदीला वाहून, देवच नाही आता.
मग आता देव गावलं का नाही?
देव कुठं गावल्या?
मग
हे रातभर त्या गटरात उतरून ते चिकुल चोंबडीत होत.
बर.
सकाळी सकाळी दोन डुकराची पिलं गावली, ते पिऊन त्या काकाला घेऊन फिरत होत गावात मुख घेत.
हा
हे अशी काम ह्यांची. व्यवस्थित देवाची पालखी मिरवा, ढोल लेझिम छबिना, ढोलाला एक नंबर.
एक नंबर.
बर नाही ते ऐकलंय मी. ह्यो झोपला म्हणजे त्याचा
अरे अहो, एकदा काय ह्यानं ढोल कंबराला बांधला आणि टिपरू हातात धरलं, फोडणार वाजवत नाही, असा ढोसाल टुबुक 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 टुबुक.
हे ब्लॉग बनवतोय का? मला वाटलं लाईव्ह जॉईन केलं काय. लाईव्ह पण करू शकतो, पण आता नाही करत. नाही, कुठलं चॅनल आहे? Camera videos, Anil Wagh camera videos. Anil Wagh का? Camera videos.
का बरं?
हे पानं फोडतंय, हे याला उरकतंय का?
म्हणजे आपला फक्त ब्लॉग बनवता का तुम्ही?
अंगात अवसान आहे का हे?
चॅनल आहे, ब्लॉग हे वेबसाईटवर असतो,
अहो वसंतराव, त्याला जाडी गमची पाहायला लागते. आज तुम्ही पातळांना फुटणार नाही तर काय होणार आहे?
युट्यूबला चॅनल असतो.
जाड पाणी पाहिजे.
म्हणजे ब्लॉग बनवता का तुम्ही?
जाड पानं नाही, यांचा हात तुम्हाला माहित नाही.
हा, व्हिडिओ बनवतो. अनिल वाघ कॅमेरा.
हे हात म्हणजे हातच आहे बघा.
आम्हाला बघू नाही हात.
हा, म्हशीच्या फोद्या हात हाणल्या का खालती अशी पानं फकडांग वाजल्या होती, फुटल नाही तर काय होईल?
नाही, त्याचा प्रॉब्लेम काय होता?
जरा नाजूक वाजवा की नाजूक. एक काम करा, ह्यांचा ढोल खोला, रशा तोडा, पानं फोडा आणि शिरवळची पानं ह्यांना नको, ह्यांना वर्कशॉप मध्ये न्या.
subscribe करा. म्हणजे हा इथून पुढे पडत राहणार हा कार्यक्रम.
ह्याचा ढोल खोला आणि ह्याला आत घाला माप घ्यायला. ह्यो आतमध्ये घुसला की बाहेरनं पत्रा वेल्डिंग करून टाका आणि हे आतच मरू द्या.
मला वाटलं तुम्ही लाईव्ह चालू केलंय काय. लाईव्ह घरी लिंक पाठवलं असते ना तुमची, मग लाईव्ह नाही चालू केलं, कारण त्याला ते हे लागतं, एलिजिबिलिटी तेवढं
वाजवू नको, हातपाय खूड मध्ये वाजवून.
नाही, त्याला काय वाटतंय, आपण जास्त वाजवलं म्हणजे इकडं मालक पैसे देतो, ह्याला कुठं माहिती एवढं ठरले.
आपल्याकडे हे नाही ना. आता शूट करतो टोटल, आता असं शूटिंग चाललंय, हे पडत राहणार.
तुमच्याकडे का कुस्त्यांचा आखाडा.
टाकत राहणार ना? आता टाकत राहणार एडिटिंग करून.
वा
कुस्त्या
लाईव्ह केलं की एडिटिंग येत नाही मग
वा,
काय झालं
काय पंचफुलीत गावाचं नाव घालवायचं का तुम्हाला?
व्यवस्थित येत नाही.
आता? काय झालं
याला काय कुस्त्याचं कुसाळ कळतंय?
त्याला? तुम्ही आडवच जिथे ना.
इथं मारामारी होईल त्याला सांगा बरं का?
थांबा, मी सांगतो तुम्हाला, कल्पना आहे का? अहो, यांचं घराणं म्हणजे आपल्या गावातलं एक नंबरचं बांडगुळ.
भांडकुळ घराणं.
हे बांडगुळ आहेत का? काय बोलताय?
भांडवल आहे होय, होय रे.
जरा नीट बोलत का?
काय झालं?
मला सहन नाही होणार आहे.
बर,
हे बांडगुळ आहे का वड्या वगैरे अवलाद आहे का? 11 महिन्याची पैद असेल का? ह्यांना उभ्याने टाकले. काय बोलतायत कळतं यांना?
त्यानं तरी एकच शब्द बोलला, तुम्ही फार खरडून हाणली माझी.
हा, पण बांडगुळ म्हणतात. अहो, यांचं घराणं म्हणजे आपल्या गावातलं एक नंबरचं पहिलवान घराणं. याच्या आजोबा वडील एक नंबर पहिलवान.
काय सांगताय?
याच्या बापाच्या कुस्त्या मी पाहिलेल्या आहेत. आयुष्यात याच्या बापानं पहिलवान कधी पाडला नाही, असा बोकांडी घेऊनच पडायचा.
मग
याचा डावच विचित्र.
बर,
एकदा पैलवान बोकांडी घेतला, आखाड्यात भुई धरली, नक्या रावल्या उठतच नव्हता.
हा, कधी उठायचा?
आखाडा तुडवून गेल्या उठायचा.
ह्यो कुठला डाव?
तो घोरपड्या डाव नक्या रावायचा.
हे असला डाव असतोय कुठं?
आणि यांची सुद्धा कुस्ती.
हा.
काय यांनी कुस्ती केली? शेवटची कुस्ती वाईच्या फुलेनगरच्या आखाड्यात पंजाबचा पैलवान, पंजाब जेव्हा आखाड्यात त्यांच्यावर उडला.
जायला बर, पंजाबचा पैलवान उडला उठला उठला.
ए,
वाईटाचा उठला.
का बोललं का?
तिची बाडवी पडते.
त्याला नाव
ती बारी
आखाडे आखाडे यांच्या बरोबर उठला गामा गुंगा,
सांगा पहिलवाना.
माधू माधू
हा माधव पैलवान. तेव्हा यांच्या बरोबर उठला, अर्धा तास दोघांची खांडवर चाललेली, कुणीच कुणाला ऐकायला तयार नाही.
तोडलाच नाही त्याला.
त्या पैलवानाने ह्यांना डावात खाली घातलं, मग ह्यानं खालनं डाव केला, हे त्याच्या अंगाला चावलं.
खाली वाटलं खाली.
जेव्हा पैलवान पळालं ते गावलंच नाही आणि ह्यांची बी गोष्ट सुटली.
अहो तो माझा डाव होता.
अहो डाव करता करता असलं कुठं तोंडात आलं असतं, कशाला असा डाव करता?
काय आता तिकडं
एका बारीक तुम्ही काय करून बसला.
तो मला एकटा गावला का,
मी आला असतास गुदमरून मी आला असतास.
एकटा गावला की त्याचा तो मटेरियलच.
आता राहिलं काम म्हणजे वर्गणी.
वर्गणी
तुम्ही सगळ्यांनी मिळून गावाची काढायची वर्गणी.
काय
वर्गाने बोंबला की लवकर.
अरे काढायची म्हणल्या वर्गणीच काढायची, दुसरं काय काढणार? कोण तुम्हाला हात लावून देणार आहे?
कोण हात लावणार? कशाला कशाला?
वर्गणी पैसे.
जाताना पानं घेऊन जा, पानं वहीची पानं.
यायला बावळट आहे, त्याला वेगळंच वाटते हो.
काय वाटतंय?
त्याला वाटते ब्लेडची पाठ.
हा, काय दाड्या करायच्यात का? नावे काय? वहीची पानं घेऊन जा, नाव माना, आकडा टाका, तुकल मारा, गावाला हिशोब देता आला पाहिजे.
हो
काळे पांढरे निवडा,
अरे आपल्या गावात किती आडनावाची माणसं आहेत. हे काळे, आम्ही पांढरे, हे खवडे, हे मांडे, ते बुलचुंगे.
वेगवेगळा हिशोब द्या.
मग
आणि जो वर्गणी देणार नाही ग्रामपंचायतमध्ये आणायचा, खांबाला बांधायचा, हिसकायची खिशातून वर्गणी जबरदस्तीनं.
अण्णा आणि तुटले तरी चालतील, गावाचे त्या माणसाचे संबंध तुटले तरी चालतील.
तुटले काय
हिसका
कुठे? पण त्याला एक काम करा, आपल्या गावचं कुलदैवत कोणतं?
काय माहिती? गणपतीच्या मंदिरात चला, 50 आपल्या देवळ आहेत,
मंदिरामध्ये चला, त्या ठिकाणी गावाची मिटिंग घेऊ आणि शुभ कार्याला नारळ फोडून सुरुवात करू.
चला ताबडतोब.